स्कॉलरशिप परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयोजित इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गासाठी एक स्कॉलरशिप एक्झामिनेशन असते. आता ही एक्झाम इतकी सोपी असते. पहिला विषय त्याच्यात म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता म्हणल्याच्या नंतर काय वापरावं लागलं आपल्याला? काय वापरायचे? बुद्धी वापरायची. काय इतकं सिंपल असते. त्याच्यामध्ये आकृत्या काढायच्या फक्त. आकृत्या काढायच्या म्हणजे कोणत्या ओळखायच्या? घडी पाडणे असेल, पाण्यातली आकृती असेल, आरशातली आकृती प्रतिमा असेल, इतकं साधं सिंपल. मराठी असते, मराठीचं तर तुम्हाला माहिती आहे ना, उद्या सारखंच पॅसेज असतात, ते सोडवायचे, थोडंफार व्याकरण, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, इतकं सीधं सिंपल. आता आपण बघतो समाधान. आता समाधान म्हणतो तर मी फार समाधानी, तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? असमाधान, म्हणजे मी समाधान नाही. प्रिय, अप्रिय आहे की नाही?
अप्रिय.
प्रेम, अप्रेम नसते.
प्रेमच्या विरुद्ध काय? द्वेष.
प्रेम, आपण एखाद्यावरती प्रेम करतो आणि एखाद्याचा तिरस्कार करतो किंवा द्वेष करतो. आनंद, दुःख, रडणे, पडणे असते का, हसणे, असे सोपे सोपे शब्द असतात. त्याच्यानंतर गणित, दुसरा विषय कोणता आहे? त्याच्यानंतर गणित. गणित तर किती सोपं आहे. 2ची कसोटी, 5ची कसोटी, 10ची कसोटी, त्याच्यानंतर आकृत्या असतील, त्रिकोण, विषमभुज त्रिकोण वगैरे, समभुज त्रिकोण, असे सरळ सरळ. आणि सूत्रे काही असतात, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, पदावली यांसारखे अतिशय सोपे सोपे वस्तू असतात, प्रश्न असतात. त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र म्हणून आपला परिसर अभ्यास असतो, आपण ते पण करतो. म्हणजे विषय तुमच्या सिलेबसच्या बाहेरचे का ते जे आपण रेग्युलरचा अभ्यास करतो तोच अभ्यास त्याच्यामध्ये असते. आणि सरासरी आपला पेपर किती मार्काचा असतो? 300 मार्काचा आहे की नाही? 300 मार्काचा पेपर पैकी आपल्याला किती किती मार्काचा पेपर फर्स्ट पेपर 1 आणि पेपर 2 दोन असतात आहे की नाही? स्कॉलस्टिक म्हणजे सॅट आणि मॅट असे त्याचे नाव असतात. मॅट म्हणजे काय? मेंटल ॲबिलिटी टेस्ट. आणि जे सॅट असते scholastic aptitude test. Mental ability test म्हणजे कोणती? सरळ सरळ आपल्या बुद्धीच्या जोरावर आपल्याला 150 मार्क येतील. आपली बुद्धी आणि आपलं डोकं किती काम करते हे 150 मार्क. आणि त्याच्यानंतर पेपर दुसरा आहे तो पण सॅट स्कॉलस्टिक म्हणजे आपलं पुस्तकातलं ज्ञान जे आहे ते 150 मार्क आहे. ह्या 150 आणि 150 एकूण मिळून किती मार्क्स होतात?
300 मार्क्स होतात. या 300 मार्क्स पैकी आपल्याला पाहिजे किती घ्यायचे? आता वेगवेगळ्या तालुक्याची वेगवेगळी रँक लागते. कमीत कमी नुसतं पात्र व्हायचे आपल्याला समजा, तर 40% मार्क आपल्याला घ्यायचे समजा. तर 40% तर कोणीही सहज पास होते, आहे की नाही? आपल्याला पण पात्र होऊन थांबायचं नाही, आपल्याला शिष्यवृत्ती धारक व्हायचे, आहे की नाही? काय व्हायचं आपल्याला? शिष्यवृत्ती धारक व्हायचं. आणि 5,000 रुपये आपल्याला 3 वर्षासाठी मिळवायचे समजा, 2 वर्ष किंवा 3 वर्ष. मग आता 5-5 हजार रुपये आपल्याला 15 वर्ष आपण बघतो की इंग्लिश स्कूलला लोक जातात, जातात का नाही तुमचे मित्र मैत्रीण, तिथं पैसे भरून जातात, आहे की नाही? पण तुम्हाला माहित नसेल, मी सांगतो, त्या विद्यार्थ्यांना तुमच्यासारखी अशी परीक्षा देता येत नाही. जर तुम्ही याच्यात पात्र झाले की 5 5 म्हणजे तुम्ही पप्पाचे पैसे ते कुठे घालायले? शाळेला घालायले. आपण जर चांगला अभ्यास केला, आपण जर शिष्यवृत्ती धारक झालो, आपण पप्पाला पैसे देणार आहे की नाही? उलट म्हणजे आपल्याला पप्पाला पैसे द्यायचे का पप्पा पुढे आपण पैसे घ्यायचे? आपण पप्पाला पैसे द्यायचे. याच्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा. आणि आपल्याला किती सोपं आहे, 300 पैकी लय झालं खूप झालं 180 किंवा 200 मार्क घ्यायचे सरासरी. किती? 180 च्या वर कितीही घ्या तुम्ही, पण कमीत कमी 180 सरासरी हे मिळवायचे आपल्याला मार्क्स. मग आता 180 मार्क्स कसे मिळवायचे त्याचं टार्गेट अगोदर ठरवायचं आपल्याला. पहिला पेपर आहे 150. आता शॉर्ट मध्ये सांगतो तुम्हाला, 150 मार्कापैकी आपल्याला कमीत कमी 150 आउट ऑफ किती मार्क्स मिळवायला पाहिजेत आपण कमीत कमी? याच्यात घ्या समजा 80 घ्या, फार कमी, 50% सांगितलं तुम्हाला, जास्त सांगितले ना अर्धेच. आणि ह्या याच्यापैकी 80 घ्या आणि इतक्यावर पात्र झाला कदाचित रँक लागू शकते शिष्यवृत्ती धारक, प्लस अजून आपण अभ्यासाचे घ्या. आता हे इतके काय काय पेपर कसा असतो तुम्हाला सांगतो, 50% इतके सोपे प्रश्न असतात, इतके सोपे असतात की ते कोणीही उत्तर सोडू शकतात. मग 50% आपले मार्क्स पडायला अवघड आहेत का? आणि मग आपण बुद्धीच्या जोरावर आणि आपण खरं आता सर एवढी मोठी चांगली तयारी घेतो तर आपल्याला यांच्यापैकी कमीत कमी 30, आपलं जास्तीत जास्त 30, कमीत कमी 20 एवढे मार्क मिळू शकणार नाहीत का आपल्याला? मिळतील का नाही? Yes or no? मिळायला पाहिजे. आपण या टोटल किती चाललो? 50 आणि 30, 80% पर्यंत चाललो, बरोबर चालत का नाही? 80% पर्यंत गेल्यावर किती मार्क्स पडायले तुम्हाला? 240. किती पडायले? 300 पैकी 240 out of 300. It means that you are in rank and you are scholarship holder. म्हणजे तुम्ही कोण आहेत? शिष्यवृत्ती धारक झालात. 240 हे तर आपले खूप झाले, पण आपल्याला किती पाहिजेतलं झालं 200, म्हणजे आपल्याला कमीत कमी 60 टक्क्याच्या पुढे मार्क घ्यायचे. 180, 85, 90, 200, 210 पर्यंत तुम्ही रँकमध्ये येतात सरळ सरळ. मग किती अवघड आहे का सोपं आहे स्कॉलरशिप पात्र होणं? आणि एक लक्षात ठेवा, शेवटचं सांगतो, स्कॉलरशिप होल्डर हा विद्यार्थी आयुष्यात कुठं ना कुठं तरी पुढे जाणार असतो. तो तलाठी होईल, ग्रामसेवक होईल, IAS होईल, IPS होईल, STI होईल, काही का होईना काहीही होतो. जो लहानपणापासून यासारख्या शिष्यवृत्ती अशा परीक्षा देतो, स्पर्धात्मक परीक्षा देतो, तो एक दिवस आपल्या आई बाप्पाचं नाव रोशनच करतो. सरळ साधं गणित आहे. म्हणून शासनाने या लहानपणापासून या स्कॉलरशिप सारख्या परीक्षा लावलेल्या आहेत. मग आपण द्यायला पाहिजेत का नाही द्यायला पाहिजेत? द्यायला पाहिजे का नाही? मग अभ्यास करायला द्यायला, अभ्यास पण करायला वेळ दिला पाहिजे का नाही? हा, द्यायला पाहिजे का नाही? आपल्याला दुसरा काय पैसा द्यायचा आहे का? अजिबात नाही. आपल्याला फक्त आपलं डोकं, पुस्तकं तर आपल्या घरी आहे का नाही? मार्गदर्शन करायला सर आहेत. एखादं गणित नाही आलं, एखादी आकृती नाही समजली, एखादा प्रश्न नाही कळाला की सर आहेत, सर मला हा प्रश्न सांगा. असं कोणी आहे का बरं विचारते का सरला, सर मला हे प्रश्न सांगा उत्तर? वा वा वा, व्हेरी गुड. आता जोरदार क्लॅपिंग फॉर you, म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी तुम्हाला सांगतो, मी माझं भाग्य समजतो की माझ्या गावामध्ये सर सारखे सर आहेत की माझ्या गावातले 100% विद्यार्थी सरला जर प्रश्न विचारित असतील तर खरंच आपल्या गावातला एकही विद्यार्थी कमकुवत राहणार नाही, हे मी गॅरंटी देतो. कारण सर सारखे सर आपल्याला लाभलेले आहेत. नक्कीच आपल्याला प्रश्न तिथे मार्ग आहे की नाही, अडचण तिथे पर्याय शोधून देणारे सर जर असतील तर मला नाही वाटत असा कोणताच विद्यार्थी पाठीमागे राहील, आहे का नाही? राहील का? त्याच्यासाठी म्हणतात मंजिले उन्हीं को मिलती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख हिलाने से कुछ नहीं होता, हौसलों में आपलं हौसला ही बुलंद होना चाहिए. म्हणजे आपण ठरवलेलं आहे मजबूत मनानं असं की मला शिष्यवृत्ती धारक व्हायचंय, मला पुढं चल मला पप्पाचं नाव रोशन करायचं, माझ्या पप्पा सरांचं नाव रोशन करायचं, माझ्या शाळेचं नाव रोशन करायचंय. ठरवलंय की नाही आपण? मी अभ्यास करून चांगलं मोठं नाव कमवेल, नाही तर जर शिकायचं आणि माझ्या आईपप्पासारखं शेतात राबायचे तर मग आपल्या आयुष्यात म्हणजे जे मेहनत करते त्याचा उद्धार होईल का? नाही होणार. आपण काहीच नाही केल्यावर काय मग शिकायचं शिकायचं आणि असंच गावाभोवती फिरायचं, याला काय अर्थ आहे का? नाही. आपलं शिकून मोठं व्हायचं, सरांसारखं व्हायचंय, मोठ्या IAS IPS सारखे अधिकारी व्हायचे. आलं लक्षात? तर अभ्यास करताल मग? ओके,
धन्यवाद सर, आमच्या मुलांना छान मार्गदर्शन केलं तुम्ही.
धन्यवाद सर.